नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी फार महत्त्वाचा ठरणारा आहे, कारण तुम्हाला लॉटरी पद्धत DBT farmer या वेबसाईटवर जे आपण अर्ज केलेले आहेत त्या वेबसाईटवर पहिलं लॉटरी पद्धत होती, त्याच्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आता पहिला अर्ज पहिलं प्राधान्य म्हणजेच की तारखेनुसार जो अर्ज अगोदर आलेला आहे त्याची चौकशी अगोदरच केली जाईल आणि त्याला निवडीचा SMS आला जाईल. त्यांचे वेटिंग संपल्यानंतर तुम्हाला फक्त 7च दिवसाचा टाईम, 7च दिवसाचा टाईम दिला जाईल डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी. 7 दिवसाच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या म्हणजेच की शासन काय करणार सरकार की दुसऱ्या शेतकऱ्यांना त्या योजनेचा लाभासाठी चान्स देणार. म्हणजेच की पहिलं प्राधान्य, पहिला अर्ज पहिलं प्राधान्य, म्हणजे तुमच्या तारखेनुसार जर पहिलं अगोदर तुम्ही अर्ज भरला असाल तर तुम्हाला पहिला SMS येणार आहे. त्याच्यासाठी आता आपण आज पाहणार आहोत त्याची लिस्ट, वेटिंग लिस्ट म्हणजे वेटिंग प्रतीक्षा यादी. प्रतीक्षा यादी कशी पाहायची आहे, DBTवरून प्रतीक्षा यादी पाहता येणार आहे आता. म्हणजेच की तुमची निवड होणार की नाही याची यादी जाहीर करण्यात आली आहे. निवड होणार पण तुमचा नंबर कितवा आहे, चला पाहूया. सर्वात प्रथम DBTवर जायचं आहे, DBT लिंकवरून क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, किसान द्वारा किया गया आवेदन की सूची. बघा मित्रांनो, या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर स्क्रॉल करून थोडं या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे, आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर आपलं गाव, तालुका निवडल्याच्या नंतर आपलं सॉरी हां, तालुका निवडल्याच्या नंतर आपली कृषी यंत्रणा कोण्यासाठी, कोण्या ह्याच्यासाठी अर्ज केला आहात, तिथं 2-3 ऑप्शन आहेत, त्याच्यापैकी एक निवडायचं आहे. आणि आपल्या गावाचं बी नाव या ठिकाणी निवडायचं आहे. निवडल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्या गावाची यादी येऊन जाईल. आता आपल्याला गाव निवडायचं आहे, तालुका निवडलेला आहे आपण. या ठिकाणी पहा, अशी यादी आहे. गावाचं नाव निवडायचं आहे. गावाचं नाव मी निवडणार आहे, निवडलेलं आहे आणि आता सर्च करायचं आहे.
सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, पहिला शेतकरी जे आहे त्याचं या ठिकाणी बघा असं नाव दिसेल, बापूराव केंद्रे. मी नाव घ्या असे नावे आहेत. संपूर्ण लिस्ट आहे. आपण कोण्या ह्याच्यामध्ये अर्ज केला आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी मिळून जाईल. 2-3 ऑप्शन आहेत, त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पहा, वेटिंग लिस्टमध्ये या अशा शेतकऱ्यांचे नावं आहेत. या शेतकऱ्यांचे नावं वेटिंग लिस्टमध्ये आहेत. त्यांना या योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे, पण त्या नंबरानुसार लाभ मिळणार आहे. म्हणजेच की पहिला, दुसरा, तिसरा असे नंबर आहेत. हो का, 10वा नंबर आहे. अशा नावानुसार त्यांना लाभ मिळणार आहे, नंबरानुसार लाभ मिळणार आहे. प्रतीक्षा यादी 2 म्हणजेच की बरेच शेतकरी एका गावातून बरेच शेतकरी त्या याच्यासाठी अर्ज केलेले असतील तर त्याच्यासाठी ते लिस्ट येणार आहे. अशी लिस्ट आहे. तुम्हाला हे लिस्ट पाहिजे आहे असल्यास तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक व त्याची संपूर्ण माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये आहेत. व्हिडिओ तुम्हाला यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, तर तुम्हाला हे कळेल. या ठिकाणी पहा, या ठिकाणी आपण क्लिक केलेल्या ठिकाणी संपूर्ण 2-3 बाबी आहेत. सिंचन, कृषी अवजारे असे 2-3 बाबी आहेत. त्या बाबीसाठी आपण अर्ज केला असेल तर या ठिकाणी क्लिक करून ह्या बघा, कृषी यंत्रणे, फळबागे आणि सिंचन सुविधा असे 2-3 बाबी आहेत. 4 बाबी ते निवडायचे आहेत. त्याच्यापैकी आपण कोण्या बाबीसाठी अर्ज केला आहे ती बाब निवडायची आहे. ती बाब निवडल्याच्या नंतर अशी आपल्या गावची यादी आपल्याला दिसणार आहे. म्हणजेच की आपण जर अर्ज केला असेल तर आपला नंबर लागू शकेल का, कितव्या नंबरला आपला अर्ज आहे, त्याची संपूर्ण चौकशी या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. चालूच आहे. तर खोट्या माहितीला शेतकरी मित्रांनो, तुम्ही चुकीच्या आणि खोट्या माहितीला बळी पडू नका. त्याच्यासाठी आपलं Organic mahiti YouTube channel आहे, तुमच्या मदतीसाठी तत्पर आहे. तुम्हाला मदत करण्यासाठी आपलं Organic mahiti YouTube channel सतत प्रयत्न करीत राहणार आहे. तुम्हाला जर अडचण आली तर कमेंटमध्ये सांगा. ही लिस्ट, प्रत्येक गावची लिस्ट आपल्याला पाहता येणार आहे. असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Organic mahiti YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.